लहान मुलगा पण सांगतो पायथन म्हणजे अजगर.
ये पर ये
झालं झालं ते आयुष्य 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 आता
ये ना गूगल में गूगल वाला बोल रहा
हे
झालं ते.
था, क्या बोल रहा था?
बघा ते
बाथरूम मध्येच आहे.
अशी असतात सगळी.
हा, तो आतून आलाय गटर मधनं. हा, घरातून बाहेरून नाही आलाय. आलाय, त्याच्या समोर आलाय तो.
बाथरूम
बाथरूम मध्ये.
लक्ष ठेवायला तर गँग जमा झाली.
जहरीला है का तो?
अरे चाललंय आतमध्ये.
मध्ये जाईल, मध्ये जाईल, मध्ये जाईल नाही तो.
नाही नाही, आतमध्ये नाही जाऊ शकत. मला वाटलं चाललंय.
जहरीला है का?
नाही नाही, काहीतरी खाल्लंय.
विषारी नाही ना?
थांबा, सांगते तुम्हाला सगळं, तुम्ही थोडी शांतता ठेवा. त्याने काहीतरी खाल्लंय, उंदीर वगैरे खाल्ला असेल.
हम्म, म्हणून तो शांत येतो.
हो, आला कुठून होता? ह्या ह्याच्यातूनच आला का?
ड्रेनेजमधून आला खालना तो.
इकडनं इकडनं हा पाईप इकडनं आलेला आहे.
इकडचं पाईप आहे ना, हा तिथं इकडं बादलीच्या खाली
हा, ओपन आहे जाळी, बरोबर.
नाही, ते जाळी लावलेली होती, तो निघालो निघालून आला.
तिथून काढून तिथून काढून.
त्या जाळीचा आवाजाने मला कळलं.
त्याने बघितलंय मला आता. हा एक तस्कर जातीचा बिनविषारी साप आहे. साप विषारी नाहीये.
नाहीये का?
नाही, इंग्लिशमध्ये Indian common trinket snake.
परत सांगा एकदा.
Com Indian common trinket snake. लहान मुलगा पण सांगतो पायथन म्हणजे अजगर.
ये पर ये
झालं ते आयुष्य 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 आता
ये ना गूगल में गूगल वाला बोल रहा
हे
झालं ते.
था, क्या बोल रहा था?
बघा ते गूगल बोल रहा था पायथन है.
हाँ, पाइथन है करके
अरे गूगल गूगल खुद कंफ्यूज होता है, इतने सांप है,
कैसे बोलेगा गूगल?
ये बोला इनको, मैंने समझते ही नहीं.
जहरीले बिना जहरीले.
हाँ, बोला तूने, तू बोल रहा था पाइथन है, पाइथन.
गूगल भी कंफ्यूज होता है सांपों में.
अरे नहीं बोल रहा, नहीं बोल रहा कब से.
गूगल पे कभी विश्वास मत करो. तर तस्कर जातीचा साप आहे मित्रांनो, बघा कशा ठिकाणी आहे. तुम्हाला सांगायची गरज नाही, कधीतरी येत असतो अशा ठिकाणी साप. त्यामुळे बाथरूमच्या जाळ्या व्यवस्थित पॅक करा. सापाला कुठूनही आतमध्ये जागा भेटेल किंवा खिडकीच्या ज्या जाळ्या असेल, ह्यांनी बघा किती छान जाळी लावली, पण तो इथून आला इकडून. आणि त्यांनी छान की इथे पोत्याने पॅक करून ठेवले, नाही तर तो तिथून गेला असता. आणि तस्कर साप आहे, माझ्याकडे बघतोय बघा वरून. त्याचं त्याला आता माझी चाहूल जाणवली आहे. आणि जर मी आता त्याला डायरेक्ट पकडायला गेले तर तो असा मान फुगवून माझ्यावर बाईट करेल. आणि त्याने काहीतरी खाल्लंय, त्यामुळे त्याला जास्त पळता येत नाही. उंदीर वगैरे खाल्ला असेल, कारण याला उंदीर खूप आवडतो ह्या सापाला. बिनविषारी आहे, त्यामुळे काही धोका नाही. आता आपण ह्याला काय करू, रेस्क्यू करू आणि बाहेर कुठलाही साप असला तरी चावतो. आणि हा साप तर असा चावतो ना, मोठा आ करतो, तोंडातला आतला भाग काळा असतो त्याच्या, आणि स्प्रिंग सारखी बाईट देतो. आता बघूयात काय ह्याचं रिॲक्शन राहील. आपण चावायच्या मूडमध्ये तर हा आहे. स्टिकने प्रयत्न करूया. त्या पोत्यामध्ये अडकलाय अर्धा, त्या दोरीमध्ये पोत्याच्या.
त्यांनी खूप असं खाल्लंय मोठं भक्ष्य, त्यामुळं त्याला मी ज्या ठिकाणी खाल्लंय त्या ठिकाणी पकडलाय, जेणेकरून ते ते भक्ष्य त्याने ओकायला नको.
मुंडी पकड़ नहीं, वहाँ पकड़ के पकड़ लेंगे ना,
बऱ्याचदा साप काय करतात, भक्ष्य ओकतात घाबरून घाबरून ओकतात, त्यामुळे अलगद पद्धतीने त्याला घेतलंय.
लेकिन जहरीला नहीं है।
हो राजा, काय नाही, चावू नको, नाही चावायचं.
अगर कैसे जहरीला हो।
चला, खाल्लंय त्यांनी मोठा उंदीर तुमच्या घरातला.
एक उंदीर कमी झाला.
मी नाही पकडलं त्याला, त्यांनी पकडलंय मला.
काय नाही, पाय जवळ
त्यांनी पकडले मला.
हात लावू शकतो का आपण? त्यांना चावलं.
कशाला हात लावायचं?
हा.
गळ्यातच घालून काढलं पोट.
काहीतरी खाल्लंय. नाही, त्यांना चावल त्यांना.
त्याने ना इथे जो भाग फुगलाय ना त्याचा, इथे त्याने मोठा उंदीर खाल्लेला आहे.
हा, ते उंदीर खाल्ला. उंदीर खाल्लाय.
इथे त्याने मोठा असा उंदीर वगैरे खाल्लेला आहे.
माय. हा, ठीक आहे, मोठा उंदीर खाल्ला.
तो तुम्हाला
तस्कर साप आहे, बिनविषारी आहे, विषारी नाही.
तसं काय तुम्हाला असं वाटतं पाळलंय तुम्ही तर असं करायला लागलं.
हा असं.
ते कसं माहितीये का, आता आम्हाला हे माहितीये की सापाला छेडल्याशिवाय किंवा चुकीच्या पद्धतीने पकडल्याशिवाय तो चावत नाही.
हा
त्याला तुम्ही त्रास देऊन पकडलं, डवसल्यासारखं पकडलं तर मग तो चावणार.
नाही, त्याच्या उंदीर खाल्लाय मोठा, तो उंदीर मोठा उंदीर खाल्लाय.
याच्यामध्ये बघा ना,
कोण तेवढं उंदीर खाल्ला.
तो खाल्ल्यामुळे तुमच्याकडून पळून नाही गेला, तिथे थांबला तो.
स्वस्त झाला.
काय कुठल्या जातीचा साप आहे?
तस्कर साप आहे हा, बिनविषारी साप आहे.
इकडे मागे मागे चावतो म्हणजे तो जोरात चावतो.
मग साप तुमच्या घराच्या आजूबाजूला येण्याचं कारणच हे की तुम्ही आजूबाजूला उंदीर बेडूक होऊ देऊ नका. ते त्याच्यासाठीच येतात आपल्या घराच्या आजूबाजूला.
हो, माझं शेत आहे ना, त्यामुळे उंदरं खूप आहेत.
उंदरच उंदीर येतात आमच्या शेजारी.
उंदीर आहेत ना खूप, साप पण खूप असणार आहे. मग ह्याला ठेवायचा का इथे उंदीर खायला?
आमच्या घरात आहेत दोन तीन.
नको नको.
कुणाच्या घरात उंदर आहेत सांगा.
बिनविषारी आहे.
आमच्या घरात आहेत.
आमच्या घरात आला होता दोन तीन वेळेस उंदीर.
बघा मग ठेवायचं असेल तर.
आला होता. मी काढलं नंतर त्याला. ते स्टिकवाला
मग आता इथं तुम्ही मोकळ्या एरियात नेऊन सोडाल की
नाही, राहू द्या, उंदराचं आम्ही दुसरं काम करतो.
ते तिथं वरती मी म्हटलं ना, टेरेसवर गेला
कसं वेगळं काही असं?
आम्ही याला चांगल्या ठिकाणी सोडतो जिथून ह्यांच्यापासून लोकांना त्रास नाही आणि लोकांपासून यांना पण कुठला त्रास
होता. तर ते स्टिकवाला असं फॅड असतं ना, त्याचा स्टिक झाला होता. माझा भाऊ आला होता, त्याला म्हटलं टाकून दे, म्हटलं तिकडे गावात टाकून.
हो. आणि साप बघितलं की पहिलं माणसं मारून टाकतात ना.
नाही. आता कसं आहे माहितीये का, पूर्वी आपल्या इथे पण खूप मारायची, पण आम्ही लोकांना बऱ्यापैकी जनजागृती केली आहे ना. आता लोकांना पण माहिती आहे सगळे साप विषारी नसतात बाबा, त्यामुळे लोक आता मारत नाही.
हम्म.
आणि जरी विषारी असला तरी ते लक्ष ठेवतात, मारत नाही. आता सर्पमित्र आहेत ना, पूर्वी मारायचे कारण त्यावेळेस नव्हतं ना कोणी पकडणार.
तुम्ही काय करता आणि घरी?